हे टाटा सोशल सायन्स ज्यावेळी तो आयोग नेमला त्यांच्याकडं स्टाफ नव्हता ना निधी नव्हता. मी जाऊन चार चार तास बैठक त्यांच्याकडे केली. शाळेची शिकणारी पोरं जी आहेत त्यांना सर्वेक्षण म्हणून त्यांना त्यांनी कॉन्ट्रॅक्ट विषय घेतलं. अशा प्रकारचा सर्वे झालेला आहे. आता शाळेचे नवीन ग्रॅज्युएट असणारी पोरं काय सर्वेक्षण करणार आहे, त्यांना काय माहिती असणार, सोशलॉजी काय, अँथ्रोपॉलॉजी काय आहे, हे त्यांना कसं माहिती असणार आहे. त्यामुळं हा सर्वे जो आहे टाटा सोशल सायन्सचा सर्वे जो आहे तो बोगस आहे आणि तो धनगर समाजाला मुळीच मान्य नाही. तर टाटा सोशल सायन्स हा काय घटनात्मक आयोग नाही. तो अशीच एक नेमलेली समिती, जशी नारायण नाही नारायण राणे समिती नेमली, काय झाले त्या समितीच्या अहवालाचं ते फेटाळला ना, कारण त्यांना घटनात्मक दर्जाच नाही आहे. त्यामुळे ज्यावेळी हा टाटा सोशल सायन्सचा आयोग नेमला, आमच्या भोपाळी बसवला, त्यावेळी मी ऑब्जेक्शन घेतलं होतं, याला घटनात्मक अधिकार नाही आहे, याचा अहवाल सरकार स्वीकारूच शकत नाहीये, ही फक्त समिती आहे काय. त्यामुळं त्या आयोगाच्या अहवालाला काही काही अर्थ नाही आहे आणि तो आयोग जो आहे तो आम्हाला मुळीच मान्य नाही. आदिवासी समाजाचा एक तेवढे हिसकावून घ्या आणि त्यातलं आम्हाला काय तरी द्या, त्यांचे आमदार राजकीय आरक्षण जे आहे ते मतदारसंघ आम्हाला द्या किंवा त्यांचा निधीचा आम्हाला वाटा द्या, ही आमची मुळीच मागणी नाहीये. त्यामुळं माझी आदिवासी बांधवांना हात विनंती आहे की आदिवासीचे नेते, मी झिरवाळ साहेबांना मी स्वतः पत्र दिलेलं आहे, दोनदा त्यांची भेट घेतलेली आहे, काल मंत्रालयाच्या दरवाजा सुद्धा मी त्यांचा त्यांना हे केले की आपण बसणं आवश्यक आहे. कारण एक चुकीचा मेसेज जो आहे तो या आदिवासी समाजामध्ये चाललेला आहे की आदिवासी आणि धनगर हे एकमेकांच्या विरोधात आहे. आमची मागणी काय आहे की सुप्रीम कोर्टाने सब कॅटेगरीचा अधिकार जो आहे तो आता राजाला दिलेला आहे. त्यामुळं आता सध्या त्यांना मिळणारे सेव्हन पर्सेंट आरक्षण जे आहे त्याच्यामध्ये आम्हाला एक टक्का सुद्धा नको आहे. आम्हाला एनटीचं आरक्षण सध्या आहे त्याचं आमचं स्पेशल साडेतीन टक्के आरक्षण आहे, जे पन्नास टक्क्याच्या आतमधलं आहे, ते मागासवर्गीयाच्या कोट्यातलं आहे, ते साडेतीन टक्के आरक्षण जे आहे ते आदिवासी याच्यामध्ये वर्ग करून त्याला ब कॅटेगरी द्यायची, ब कॅटेगरी मूळ आदिवासी आणि ब कॅटेगरी धनगर असं म्हणून हा प्रश्न जो आहे तो निकालात निघू शकतोय. बऱ्याच आमदारांनी माझ्याकडे शंका व्यक्त केली, ते म्हणाले की अण्णा तुमच्या धनगर समाजाचे नेते हत्या मतदारसंघात घुसखोरी करतील. तेही त्यांना सांगितलं की तुमचा या भागात आता सध्या शेड्यूल ट्राईबचे जे आमदार आहेत, राखीव आमदार मतदारसंघ आहेत, त्याच्यामध्ये धनगर समाजाची एक ग्रामपंचायत सुद्धा नाही आहे. त्यामुळे पंचायत समिती सदस्य सुद्धा धनगर समाज तिथे होऊ शकत नाही. आमची जी लोकसंख्या जी आहे ती पश्चिम महाराष्ट्रात आहे, मेजॉरिटी ती मराठवाड्यामध्ये आहे. आणि हे जर आम्ही जर एस टी मध्ये आलो, जर जी आर लागू झाला तर बारामती मतदारसंघ हा धनगराचा राखीव होईल ना. त्याच्यामध्ये आदिवासी एक एक सुद्धा मतदारसंघ जो आहे तो आदिवासीचा कमी होत नाहीये. म्हणून आदिवासी आणि धनगर मिळून जवळपास पन्नास ते पन्नास साठ आमदार जे आहेत त्या ठिकाणी होतील आणि महाराष्ट्रामध्ये आदिवासींचा मुख्यमंत्री होऊ शकतो, एक राजकीय क्रांती होऊ शकते. त्याचप्रमाणे निधी जो आहे इथल्या शेड्यूल ट्राईबमध्ये आम्ही गेल्यानंतर त्या ठिकाणी आपला सर्वेक्षण होणार आहे आणि लोकसंख्येच्या प्रमाणात आम्हाला अधिकचा निधी मिळणार आहे. त्यामुळे एक रुपया सुद्धा आम्हाला आदिवासी द्यायचा नाहीये. त्यामुळं एकही शैक्षणिक आम्हाला जागा नको आहे, त्यांचा नोकरीची एक पण जागा आम्हाला नको आहे, त्यांचा सात टक्क्याचा आम्हाला आरक्षणही नको आहे. आमचा वेगळा विषय आहे. त्यामुळं आदिवासी बांधवांनी कृपया आपला गैरसमज करू नये. आम्ही कधीही चर्चेस तयार आहोत आणि एक दोन दिवसात आमची बैठकी होऊन जाईल आणि त्याच्यामध्ये हा जो गैरसमज आहे तो गैरसमज आम्ही नक्कीच दूर करू. आदिवासी Dhangar हा वाद मुळीच आता सध्या महाराष्ट्रात नाही.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.